श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक आहेत. श्री गुरुदेव दत्त यांचे अवतार आहेत. स्वामींची प्रचिती मिळते ती म्हणजे स्वामींची सेवा करूनच. स्वामींचे विचार खूप अनमोल आहे. ते आपण आचरणात आणले तर आपले जीवन आनंदात फुलून जाईल. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला, कुठे कसेही घ्यावे स्वामी नाम, उपस्थित असतात स्वामी पाठीशी ठाम. स्वामी सांगतात, तू जर चुकीचा नसशील तर तुला काही सिद्ध करायची गरज नाही, कारण जो खरा असतो त्याची साक्ष ही स्वतः वेळच देत असते. त्यामुळे तू घाबरू नकोस. वाईट प्रसंगात सर्व साथ सोडतात, पण एकच तो समर्थ आहे जो आयुष्यभर सावलीसारखा सोबत असतो. झुकूनी मस्तक तुझ्या पाऊली, नाम घेतो तुझे स्वामी माऊली. वरदहस्त लाभो तुझ्या सर्वांसी, सुखी ठेव सदैव आम्हा लेकरासी. ज्याचा उगम नव्हता त्याला अंत नाही, हा त्रैलोक्याचा स्वामी नुसता संत नाही. त्यांचे स्मरण करा देहभान विसरून, तो हळवार येईल मागून आणि कानात जाईल सांगून. स्वामी म्हणतात, देवाच्या नामाला पूज्य मानून नामस्मरण म्हणजे हृदयातील आत्मा साक्षी रूपाने प्रकटतो. स्वामी म्हणतात, देव इतका वेद नाही की जो अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने किंवा घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कष्ट करावे लागतील. स्वामी जप, स्वामी नामस्मरण जप करावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. स्वामींच्या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामी संदेश देण्याची भावना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री.